MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
पांढरकवडा नगर परिषदेचा मालमत्ता कर वाढ कमी करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, खेतानी फाउंडेशनचा इशारा. पांढरकवडा नगर परिषदेने सन 2024-25 या वर्षासाठी मालमत्ता करामध्ये वाढ केली आहे. पांढरकवडा नगर परिषदेत फेरमूल्यांकन कर आकारणी प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये अवाढव्य कर आकारणी सुरू असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहे. मालमत्ता करात प्रचंड वाढ झाल्यामुळे नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे. पांढरकवडा येथील गरीब लोकांची उपजीविका ही रोज मजुरीने चालते. मुलांचे पालन पोषण कसे बसे होत आहे. त्यातही नगर परिषद पांढरकवडाने मालमत्ता करात प्रचंड वाढ केलेली असून वाढीव कर भरणे येथील नागरिकांना शक्य होणार नाही. या बाबतीत खेतानी फाउंडेशन यांनी 5 डिसेंबर 2024 ला मुख्याधिकारी श्री सोनावणे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यात मालमत्ता करात झालेली प्रचंड वाढ कमी करून जुन्या कर आकारणीप्रमाणे मालमत्ता कर आकारण्यात यावे अशी मागणी केली असून अन्यथा नगर परिषद प्रशासनाविरोधात उग्र स्वरूपाचे आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.